घडामोडींचा सुपरफास्ट आढावा city sixty मधून. मुंबईतील कर्नाक पुलाचं बांधकाम पूर्ण होऊनही सुरू न केल्यानं ठाकरेंची shiv sena आणि मनसे आक्रमक. कर्नाक पूल सुरू करण्यावरून दोन्ही पक्षांचं एकत्र आंदोलन. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आंदोलन केल्यानं राजू शेट्टींसह चारशे जणांवर गुन्हे दाखल. बंदी आदेश असताना जमाव एकत्र करून महामार्ग रोखल्याचा आरोप. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग रोखल्यानं खासदार विशाल पाटलांसह पन्नास जणांवर गुन्हा दाखल. मुंब्रा रेल्वे अपघातावर जितेंद्र आव्हाडांचा मोठा आरोप. मुंब्रा अपघात हा रेल्वेचे डबे एकमेकांवर घासूनच झाला. डबे घासले कसे ते रेल्वेकडून स्पष्टीकरण नाही. रेल्वे प्रवाशांशी बोलूनच आम्ही निष्कर्षावर आलो, जितेंद्र आव्हाडांची माहिती. पुण्यातील कुंडमळा पूल दुर्घटनेचा विषय विधान परिषदेत. त्रिसदस्यीय समितीचा अहवाल पंधरा दिवसात आल्यानंतर दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसलेंचं आश्वासन. संभाजीनगरच्या चिंचगडमधील महिला कीर्तनकार हत्येप्रकरणी दोन परप्रांतीय आरोपींना अटक. ठाणे महापालिकेत वाढत्या लोकसंख्येनुसार नवे प्रभाग आणि अनुसूचित जातीच्या प्रभागांची संख्या पाच न वाढवा, एकतावादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब इंदिसेंची मागणी. मुंबईहून गोव्याकडे जाणाऱ्या विमानाला खराब हवामानाचा फटका, प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण, पण पायलटच्या समय सूचकतेमुळे विमानाची मोपा विमानतळावर सुखरूप लँडिंग. मुंबईतील अकरा हजार पाचशे नव्याण्णव घरांची जूनमध्ये विक्री. घरांच्या विक्रीतून मुद्रांक शुल्क वसुलीच्या माध्यमातून राज्य सरकारला एक हजार पस्तीस कोटी रुपयांचा महसूल. राज्यात गेल्या दहा वर्षात मुंबई वगळून बावीस हजार पाचशे बावीस कोटींची गुंतवणूकदारांची फसवणूक. सायबर गुन्ह्यातून अकरा हजार कोटींची फसवणूक. गुंतवणूकदारांची आर्थिक फसवणूक थांबवण्यासाठी सरकारकडून आर्थिक गुप्तवार्ता कक्ष स्थापन. राज्यात आठ हजार दोनशे तेरा गावांमध्ये शाळाच नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर. एक हजार सहाशे पन्नास गावात प्राथमिक तर सहा हजार पाचशे त्रेसष्ट गावात उच्च प्राथमिक शाळाच नाही. नागपूरमध्ये आठशे सदोतीस स्कूल बस, स्कूल व्हॅन अवैध परवान्यावर धावत असल्याची माहिती समोर. सर्व नियमांचं पालन करून आम्ही व्हॅन चालवतो. पंधरा हजार खर्च करून नवीन सोळा डिजिटचे स्पीड गव्हर्नर युनिट का लावायचे, चालकांचा प्रश्न. ठाणे महानगरपालिका शिक्षण अधिकारी कार्यालयात विद्यार्थ्यांचं आंदोलन. right to education कायद्यानं शिक्षण मिळत नसल्यानं विद्यार्थ्यांकडून शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या. ठाण्यात दोन दिवसांआधी ग्राहक आणि दुकानदारांमध्ये मारहाण. ग्राहकानं दुकानदाराची ठाकरे सेनेसमोर केली कान उघडणी. त्यानंतर ठाकरे सेनेनं दुकानदाराला ग्राहकाची माफी मागायला लावली.
सीएसएमटी पनवेल लोकलमध्ये अवघ्या पंधरा दिवसांच्या बाळाला सोडून आई फरार. लोकलमधील दोन तरुणींना मदतीच्या बहाण्यानं बाळ सोपवून महिला सीवूड स्थानकावर उतरून पळून गेली. सीसीटीव्हीच्या आधारे फरार महिलेचा शोध सुरू. आणि बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली आणखी एका छोट्याशा ब्रेकची. अपडेट घेऊन लगेच परत येतोय. पाहत रहा महाराष्ट्र देशा.